वालू आईच्या पोटी जन्माला आलं बाळ, त्या बाळाला होती समाजाची तळमळ. वालू आईच्या पोटी जन्माला आलं बाळ, त्या बाळाला होती समाजाची तळमळ. ज्याचा त्यांचा अत्याचार मिटवणार आहे, ज्यांचा त्यांचा अत्याचार मिटवणार आहे. मांगाचा पोरगा एक तलवारीची धार आहे, मांगाचा पोरगा एक तलवारीची धार आहे, मांगाचा पोरगा एक तलवारीची. आठवावे तुमच्या, आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. फुलविली बाग तुम्ही आमच्या जीवनाची, होळी करून तुम्ही स्वतः संसाराची. फुलविली बाग तुम्ही आमच्या जीवनाची, होळी करून तुम्ही स्वतः संसाराची. असा मोठेपणा आहे का कुणा, असा मोठेपणा आहे का कुणा, नाही पुसल्या त्या पाऊल खुणा, नाही पुसल्या त्या पाऊल खुणा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. शाहिरीचा राजा शोभे चंदना परितो, कीर्तीचा डंका वाजे गगना भरितो. शाहिरीचा राजा शोभे चंदना परितो, कीर्तीचा डंका वाजे गगना भरितो. असा निष्ठुरपणा जय लहुजी म्हणा, असा निष्ठुरपणा जय लहुजी म्हणा. आदिनाथाची नवी कल्पना, आदिनाथाची नवी कल्पना. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा तुम्ही जन्म घ्या पुन्हा. साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, साहित्याचा धनी नाही जाणला कोणी, किती साहिल्या तुम्ही यातना, किती साहिल्या तुम्ही यातना, किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. किती आठवावे तुमच्या ऋणा, अण्णा भाऊ तुम्ही जन्म घ्या पुन्हा. जय लहुजी. या ठिकाणी लहुजी लहुजी शक्ती सेनेचे पुन्हा जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे दत्ताभाऊ जगताप यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्याचबरोबर आमचे पाटोळे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपलंही या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. आपल्याबरोबर आलेले सर्वच सहकारी सर्वांचंच अगदी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत होत आहे. त्याचबरोबर लखनभाऊ खूप सुंदर धाराशिव जिल्हा व कुंडली बोहाळ त्यांच्याबरोबर आलेल्या त्यांच्या ताई यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं सर्वांचं संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. संघटनेचे महत्व, संघटना काय असते हे विचार मांडण्यासाठी आपल्या समोर मी विनंती करतो ॲडव्होकेट सुजितजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो, आपण दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी आपल्या चरणाशी विनंती करतो. आजी आदरणीय सुजितजी गायकवाड साहेब आपण व्यासपीठावरती उपस्थित राहा. संतोष भाऊ, हॅलो. दलित दलित महासंघाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब पाटोळे, त्याचबरोबर सन्माननीय साजनभाऊ डावरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही साहेब या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत.
त्यांच्याबरोबर आलेले सर्वच सहकारी मित्र सर्वांचं या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
काहीतरी चालू करा, काहीतरी बोलायला चालू करा, लाईव्ह चालू आहे.
हॅलो.
मग काय माझे ते दहावर गेलं पाच. पक्का बापूल बोलायला हवं. बापू बोला, खरंच बोला. बोल. फुकरा फुकरा तुम्ही बोलतात फुकरा.
या ठिकाणी आपल्या इंदापूर तालुक्याचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक आदरणीय प्रकाश बापू आरडे, विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
झिरो झालं.
हॅलो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित लहुजी शक्ती सेनेचे राज्याचे सचिव सन्माननीय दत्ताभाऊ जगताप यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे इंदापूर तालुक्याचे उपाध्यक्ष सन्माननीय साजनभाऊ डावरे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच सन्माननीय अमजदभाई सामाजिक कार्यकर्ते यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. तसेच बाळवणी गावचे सरपंच सन्माननीय भैरवनाथ आबा डावरे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत. दलित महासंघाचे इंदापूर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी पाटोळे यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत होत आहे. अगदी थोड्या
काय तर मी सांगतोय
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमजद भाई यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी आधुनिक लहुजी सेनी सेना संघटनेच्या तर्फे आपलं या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी
या कार्यक्रमाच्या निमित्ताने दलित महासंघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय छगननाना गायकवाड यांचं या ठिकाणी आगमन झालेलं असून त्यांचं आधुनिक लहुजी सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातून तसेच आधुनिक लहुजी सेना या सामाजिक राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आलेल्या सर्व मान्यवरांचं, महिला मान्यवरांचं, पदाधिकारी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत.
या ठिकाणी बार्शी तालुक्यातून आदरणीय शारदाताई अशोक खुडे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत करत होतो. त्याचबरोबर रुपालीताई मोहिते जे काही तनू येथून या ठिकाणी उपस्थित आहेत, आपले या ठिकाणी संघटनेच्या वतीने नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर मोनालीताई कुचेकर जे के बारामती तालुका गोजूबावी येथून या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं या ठिकाणी नम्रपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर गणेशवाडी येथून आदरणीय अश्विनीताई साठे यांचे या ठिकाणी आगमन झाले, आपले नम्रपूर्वक सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर राजश्री काळूराम मोहिते यांचे या ठिकाणी आगमन झाले, आपलेही नम्रपूर्वक सहर्ष स्वागत करतो संघटनेच्या वतीने.
इंदापूर तालुक्याचा निर्भीड पत्रकार, धडाडीचं नेतृत्व, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे आमचे अतुल सोनकांबळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. संघटनेच्या वतीने पुन्हा एकदा साहेब आपलं या ठिकाणी मी निवेदक कुमार साठे आपलं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो.
बापू बंद करू आणि परत चालू करू.
एकदा लिंक तुटली ना विषय हा.
दत्ताभाऊ.
लिंक काय होती माहिती आहे का? लोक पहिल्या लिंकवर जाऊन बघणार, एवढाच कार्यक्रम झाला म्हणणार. दुसरी लिंक जायला उशीर होणार आपल्याकडनं. हा, ही लिंक राहते ना.
अहो, पण ते किती वेळ, पंधरा मिनिटं झालं ठेवलंय.
आता काय इलाज नाही.
त्यांना नाही, आपल्याला येड्यात काढणार.
काय होतं, स्टॉप करा, करा स्टॉप.
हा.
तर काय होतं माहिती आहे का?
ते बापून बंद केली.
जावा तेवढं गाणं तेवढं बघितलं.
मग किती वेळ ठेवायचं, किती वेळ त्याला काय माप आहे?